आज आपण वरण फळं करूयात. काही जण त्याला चकुल्या म्हणतात. त्यासाठी आपल्याला सामान लागणार आहे भिजवलेली कणिक, तूर डाळ, मसूर डाळ, मूग डाळ, मसाले घेतलेत आपण काही, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, घरचा मसाला आणि गरम मसाला, कढीपत्त्याची पानं, तमालपत्र, कोथिंबीर, हळद घेतली आहे, हिंग आणि धने पावडर. सगळ्यात आधी आपण एक वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ आणि त्याच्यामध्ये दोन कांदे, एक टोमॅटो हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. वरण आपलं शिजलेलं आहे. कढई तापायला ठेवायची आहे. त्यात दोन मोठे चमचे तेल टाकायचं आहे. तेल तापले व्यवस्थित आता आपलं. त्यामध्ये आता आपण एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरा टाकून व्यवस्थित तडतडून द्यायचं आहे ते. जिरा मोहरी व्यवस्थित तडतडली नाही की मग ते कडू लागतं, त्यामुळे व्यवस्थित मोहरी फुटून द्यायची आहे. एक तमालपत्राचं पान टाकले आपण आणि सात ते आठ कडीपत्त्याचे पानं टाकूयात. अतिशय पौष्टिक असा पदार्थ आहे हा, खूप छान लागतो, खूप चवदार आहे आणि पोट पण भरतं खूप व्यवस्थित. आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा हळद आणि पाव चमचा हिंग टाकलेला आहे. दोन चमचे धने पावडर आपण घेतली याच्यामध्ये आणि जे मसाले आपण घेतले होते व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. गॅस बारीक ठेवायचा आहे जेणेकरून मसाले आपले जळणार नाहीत. मस्त फोडणी झालेली आहे, मस्त वास येतोय. आता आपण त्याच्यामध्ये शिजवलेलं वरण टाकूयात. हा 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 मस्त फोडणी बसली आहे.
रंग पण छान आलेला आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे ते. डाळ आपण व्यवस्थित हटवून घेतली आधी. आता गरजेनुसार आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. थोडंसं पातळच करायचं आहे, कारण आपण पिठाच्या कापण्या जेव्हा करू तेव्हा त्याला घट्टपणा येणारच आहे. त्यामुळे आधी आपण जे वरण आहे ते थोडंसं पातळच ठेवूयात. चवीपुरतं मीठ टाकायचे. आता व्यवस्थित उकळी येऊन द्यायची आहे याला. एक वाटी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीरीने पण अतिशय छान चव येते. मला सगळ्या भाज्यांमध्ये कोथिंबीर खूप आवडते टाकायला, कारण त्याची चवच निराळी असते, खूप मस्त. थिकनेस बघू शकता तुम्ही. हे वरण थोडंसं याला चटपटीतपणा येण्यासाठी आपण मसाले टाकलेले आहेत. ऑप्शनल आहे अगदी ते, तुम्हाला नको असेल तर तुम्ही फक्त हळद, हिंग, धने पावडर हे टाकू शकता. आणि तुम्हाला थोडंसं ते चटपटीत हवं असेल तर आपण मसाले जे घेतले आहेत तर त्या प्रमाणामध्ये तुम्ही टाकू शकता. उकळी यायला लागलेली आहे व्यवस्थित. आता मस्त सुवास येतोय. हा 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 छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बारीक करूयात आणि चपाती लाटायला घेऊयात एकीकडे. चपातीची जी जाडी असणार आहे ती आपण थोडी जाडसरच ठेवणार आहोत. या चपातीला तेल लावून घडी क घडी करण्याची काही गरज नाहीये, सरळ सरळ लाटून घ्यायची आहे.
व्यवस्थित आपली चपाती लाटून होती आता. बघू शकता तुम्ही, व्यव जाडसर आहे थोडीशी आपली चपाती. पिझ्झा कटरच्या सहाय्याने आपण त्याच्या कापण्या करूयात. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही या कापण्या करू शकता. आता या कापण्या आहेत त्या सुट्ट्या सुट्ट्या करून एक एक करून आपण आपल्या वरणामध्ये सोडणार आहोत. पुन्हा एकदा तीच प्रोसेस करायची आहे. चपाती लाटून व्यवस्थित त्याच्या कापण्या करायच्या आहेत. जेव्हा आपण कापण्या टाकणार आहोत वरणामध्ये तेव्हा त्या जेव्हा आपण टाकून तेव्हा हलवायच्यात व्यवस्थित, सतत त्या हलवत राहायच्या नाहीयेत. एक दोन दोन मिनिटाच्या अंतरावर त्या खाली लागणार नाहीत या हिशोबाने हलवायच्या आहेत. मध्यम मध्यम आचेवरती गॅस आपण ठेवूयात, जास्त मोठाही नाही आणि जास्त बारीक सुद्धा नाही.
या चपातीच्या सुद्धा आपण कापण्या करून आपल्या वरणामध्ये सोडूयात त्या. शॉर्टकटमध्ये जेवण करायचं असेल तर हा उत्तम पर्याय आहे त्यासाठी. एका पदार्थामध्ये पोटभर जेवण होऊ शकतं आपलं. व्यवस्थित शिजतायत आपल्या आधीच्या कापण्या टाकलेल्या. व्यवस्थित सुट्ट्या सुट्ट्या करून सोडायच्या आणि जास्त एकदम सतत हलवत राहायचं नाहीये त्यांना. खूप छान वास येतोय, मस्त. तुम्ही बघू शकता वरणाला ॲटोमॅटिक दाटसरपणा आलेला आहे पिठा पिठामुळे. त्यामुळे आधी आपण वरण थोडंसं पातळच ठेवलं होतं. आता आपण दहा मिनिटं हे शिजू द्यायचं आहे असंच. झाकण ठेवण्याची काही गरज नाहीये. हा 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 छान शिजलं आहे आपलं वरण. मस्त झाली आहेत वरण फळं. एकदा चेक करून बघूयात आपण. पटकन तुटेल अशी कापणी हवी आहे आपली. छान शिजलेली आहे आपली चपाती त्यातली. मस्त तयार आप तयार आहे आपलं वरण फळं.
आता याच्यावर मस्त साजूक तुपाची धार टाकून ते खाण्यासाठी तयार झालेलं आहे. हा हा हा, मस्त.